जुळे सोलापुरातील दिलीप माने यांचे कट्टर समर्थक असलेले NAGESH TAKMOGE आणि दादाराव ताकमोगे यांच्यासह अनेकांनी आमदार सुभाष देशमुख यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. माजी आमदार दिलीप माने यांच्या हद्दवाढ भागातील माजी नगरसेवकांनी आमदार सुभाष देशमुख यांना पाठिंबा दिलाय. यामध्ये NAGESH TAKMOGE, दादाराव ताकमोगे यांच्यासह अनेकांचा समावेश आहे. गेल्या 2 दिवसांपासून माजी आमदार दिलीप माने हे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. मात्र माने गटाचे कार्यकर्ते भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलं. जुळे सोलापुरातील माने गटाचे माजी नगरसेवक NAGESH TAKMOGE, दादाराव ताकमोगे, परिवहन समितीचे माजी सदस्य नितीन भोपळे, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे माजी संचालक आनंदराव देठे, सचिन चौधरी, विलास लोकरे, श्याम कदम, लक्ष्मण जाधव, शिवसेनेचे जितेंद्र पवार आदींनी आता आमदार सुभाष देशमुख यांना सहकार्य करण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व पदाधिकाऱ्यांची एक बैठकही पार पडली. या बैठकीत मनीष देशमुख आणि रोहन देशमुख हेही उपस्थित होते. काँग्रेसनं दिलीप माने यांची उमेदवारी जाहीर केली, मात्र AB form असतानाही त्यांना न दिल्यामुळं सर्व समर्थक प्रचंड संतापले होते. अखेर त्यांनी आमदार सुभाष देशमुख यांना आपला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. आम्ही दिलीप माने यांच्यासाठी गेल्या वर्षभरापासून तयारी करत होतो, मात्र पक्षानं AB form दिला नाही. काँग्रेसकडून दिलीप माने आणि कार्यकर्त्यांची फसवणूक झाली आहे. आता शांत बसण्याऐवजी फसवणूक करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही आमदार सुभाष देशमुख यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचं विलास लोकरे आणि NAGESH TAKMOGE यांनी सांगितलं. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह मनीष देशमुख आणि रोहन देशमुख यांची भेट घेऊन आपला पाठिंबा जाहीर केला. आमदार सुभाष देशमुख यांनी सर्वांचं स्वागत केलं.